आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
55 रुपये, 355 रुपये एसी. 310, 20, 30, 35, 40, 50, 52, 55, 60, 61, 62, 365 रुपये बीएम. 350, 375, 411 रुपये, 411 जयराज. 270, 80, 90, 310, 20, 30, 40, 50, 60, 70 मामाचे 380, 81, 85, 390, 390, 390 रुपये जाहिरात. 375, 411 रुपये जाहिरात.
हो शेठ, 11.
300, 325, 350, 375, 400, 400 रुपये जाहिरात.
11.
ते 10, 12, 12, 15, 20, 22, 25, 30,
बड्डेला कोणी माहितीला आलं पाहिजे.
31,
32, 35, 40, 45, 50,
51, 51,
330 रे.
51, 55 मामाचे 360 रुपये बिया.
52, 60,
75, 75, 80, 300, 300, 301, 2, 5,
80, 300,
आमच्या इकडचे कांदे ते, आमच्या
10, 20,
20,
इकडचे कांदे.
25 अकलापूरचे कांदे ते 330, 31, 40, 41 मामाचे 350 रुपये बिया.
40, 50.
350, 360, 65 रुपये बिया. 350, 375, 380 मामाचे 85, 90 देऊ.
बारीक आहे. बारीक आहे ते.
391 रुपये जाहिरात. 350, मग इकडे 70, 80, 90, 401, 2, 3, 5, 411 रुपये जाहिरात.
काय बस ना.
380 रुपये जाहिरात.
नाही नाही, आपलं नाही, नको नका आपलं.
350, 375, 400, 411.
बारीक आहे शेठ ते.
नाही होत नाही, ते लय भारी आहेत.
बारीक आहे, सगळ्यात बारीक आहे.
तुम्ही कांदे 411 रुपये जाहिरात. 350, 375, 400 रुपये जाहिरात.
गेली वकला गेली.
350, 375, 400 रुपये जाहिरात. 10, 12, 15, 20 मामाचे 50, 52, 55, 60, 62, 65, 70, 72 मामाचे 75, 380 रुपये जाहिरात.
51, 70, 71, 80.
300, 350, 360, 70, 75, 80 जाहिरातचे 391.
मामा मामाजी येतो येतो.
नाही नाही,
जाऊ दे, राहू दे. जाणार नाही एवढे. 391 रुपये जाहिरात. 60, 65, 70, 75 मामाचे 380 रुपये बियम. 330, 40, 50, 60, 70, 75, 80, 85.
तुमचं कोण घ्यायचं?
300, 375, 380, 85 रुपये बियम.
300.
310 ते लई दिवस ठेवायचे. 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. पुरे पुरे.
नाही नाही, पुरे नाही, पुरे नाही. साईज नाही त्याला.
390 रुपये जाहिरात.
350.
350, 60, 70, 75, 80, 85, 90, 400 रुपये.
400.
400 रुपये जाहिरात. 310, 20, 30, 35, 40, 50, 60, 70, 80, 90. 390 रुपये जाहिरात. 70, 80, 90, 400. 400 रुपये, 401 रुपया जाहिरात. 350, 60, 65, 70, 80, 385, 390 रुपये जाहिरात. 50, 60, 61, 62, 70 जाहिरातचे 380, 81, 82, 385 रुपये जाहिरात. 390 रुपये. 390 जाहिरात. 330, 40, 50, 60, 65, 70, 75, 380 रुपये.